देवी होळकर की जय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू की जय। महानायक वसंतराव नाईक की जय। नायक काशीनाथ की जय। मारी भेनो, मार भाईबंद, सगासेण गणगोतो, आज या अहिल्या नगरीरे माय, हे अहिल्या नगरीरे माय, अहिल्या नगरीरे जिल्हारे माय तांडेर संख्या कमी छ, पण लोक ज्यादा छी। ध्यानेम रखाडो, ई चेतना कतरी पेटी पाटी लोक देखो। आज ये गोर पीठे पर सेवा भायार वंशज करनताणी महंत जितू भिया आत बेटो छ। आ ये से वातेरो समळ घालनताणी तांडेर संख्या जरी कमी विये तो लारेर एकोणऐंशी साले माई पेटेर जे अंगार छ, वो अंगार हमार पेटे माई सळगरो छ। मला इथल्या शासन प्रशासनाला सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये हा जो गोर बंजारा समाज या अहिल्या नगरीमध्ये आलेला आहे, याच्या मागचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? या मागचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की अठराशे सत्तावन्न मध्ये या देशात पहिला उठाव झाला आणि या देशातल्या इंग्रज सरकारला जे इंग्रज सरकारला जे हाकलून लावण्याची ताकद होती, गोर बंजारा समाज आणि तत्सम जातीने हाकलून लावण्याची ताकद निर्माण केली. आणि अठराशे एकाहत्तर नंतर तेरा वर्षानंतर गोर बंजारा समाज आणि एकशे अठ्ठ्याण्णव तत्सम जातीला क्रिमिनल ट्राईब म्हणून डिक्लेअर केला. आणि एकोणीसशे बावन्न मध्ये क्रिमिनल निघाला तर ट्राईब शिल्लक राहिलो. सत्तेत येणाऱ्या सरकारने आणि जाणाऱ्या सरकारने खूप मोठा अन्याय अत्याचार आमच्यावर केलेला आहे. आणि हा गोर बंजारा समाज काल मनोजदादा जरांगेंच्या गॅजेटियर नुसारच नव्हे तर महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू ज्यांच्या हाताला थरकाप येईपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारला निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यावेळेला या भोळ्या बाबड्या समाजाला जागवण्याचं काम कमी प्रमाणात झालेलं होतं, परंतु मागच्या पंचवीस वर्षामध्ये नायक काशीनाथजी यांनी गावोगावी तांड्या तांड्यावर जाऊन समाजाला जागवण्याचं काम केलं. त्याचा परिणाम या मोर्चामध्ये होताना दिसतो आहे. आणि कारण मारी याडे, मारी भेनो, आज जेता फेट्या वळणी काचळी पामडी घालून बेटीचं ही आदिवासी आरक्षणेर शेती मोठ ओळखचं ध्यान रखाडो. ही आदिवासी आरक्षणेर आणि आदिवासी कतो काय? आदिवासी कतो एक समाज कोणी, आदिवासी कतो भारत देश में सातशे पाच जातेरो समावेश छा. आदिवासी कतो महाराष्ट्र में सत्तेचाळीस जातेरो समावेश छा. हैदराबाद गॅजेट और सोबत सिप्पी अँड बेरारेरो गॅजेट एरो जर हम अभ्यास केले तो एक बात हमें दखायन मळाचा की ओरे माई अब ओरिजिनल इथल्या सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना मला सांगायचं आहे की आपण I S आणि हे या देशातली सगळ्यात अवघड परीक्षा पास होऊन या ठिकाणी येत आहात. आणि म्हणून अब ओरिजिनल या शब्दाचा अर्थ जर आम्ही बघितला तर आदिवासी किंवा मूळ या धरतीचा, या भारतभूमीचा मालक असा त्याचा अर्थ होतो. आणि हैदराबाद गॅजेटमध्ये सुगाणी, लंबाडी, लंबाडा आणि बंजारा ही अब ओरिजिनल ट्राईब म्हणून त्याचा उल्लेख झालेला आहे. आणि म्हणून अब ओरिजिनलचा अर्थ तो होतो. तर माझी आपल्याला या गोरपीठावरून अशा पद्धतीची विनंती करतो की आपण सरकारकडे ज्या वेळेला आज आजच्या आज ऑनलाईन आमचं निवेदन पाठवणार आहात, तर आमच्या गोर बंजारा बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्रतेने आपण कळवणार आहात अशी तुमच्याकडून आशा आहे. हमारी याडी, हमारी भेनो, ही एकदम मन से लोकून केरचा, नाळे नाळे संघटना वाले से लोकून मन केरचा, होशेम रेन काम करायचा, जोशेन तो आहे पण होशेम रेन काम करायचं. ही आंदोलन एक एक आंदोलन छे. जर मराठाना सात साल लाग सकाचा तो एखादी साल गोरमाटी ज्यादा लाग सकाचा. कारण हे आंदोलन खेचून मागे वाढचं. हे आंदोलन एक संघटना आंदोलन छे रे. हे आंदोलन कोई नेतृत्व करणं कोण? हे आंदोलन एक लोक चळवळचं आणि ही लोक चळवळी हाताले मेलेचा. एस टी जे आरक्षण चळवळचं, ही लोक चळवळचा. माझ्या मीडियाच्या बांधवांना सांगायचं आहे, एकोणऐंशी वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार या सरकारकडून झालेला. सत्तेमध्ये जाणारा कुठलाही पक्ष असला, त्याचे किती आमदार खासदार जरी असले, त्याचा आधार कायदा असतो. आणि कायदा असं सांगतो, कुठल्याही सरकारला बेजबाबदारपणाने, लहरीपणाने, बेमुरवतपणाने चालता येत नाही. आणि हुकुमशाही गोर बंजारा समाज खपवून घेणार नाही, लक्षात ठेवा. या गोरपीठावरून अशा पद्धतीची सूचना या सरकारला करतो आहे. कारण मार भाई बंध सगळा करतो ही जे काही अंगार आपण लाग मेलेचा जितो भिया ती हजार अठरा माहिती काही पुसदेर मलकेर मा फररो तो तो साटा काटेन हमार याडी भेटे जरा जावच तो नक नक बेट बेटा घर सोडून जावचा. नक नक बेट बेटा याडी लार धासाचा आणि याडी लार धास तू धास तू रोवच आणि दूध पिता बेट बेटा आणि याडी सोबत ले जावच रे. अतरा मोठो जर अन्याय आणि अत्याचार अभाव जर हेरो हे तो हम पुढची निधेम सुतेदार विचार करणं पडिये. कारण मार भाई बंध सगळा सेण होतो हमें ना ये वातेरो समज घालणं पडिये. जत्रा भी कर्मचारी छ, चार दी पिसा कमावण हमार गोरमाटी भाई बंध तयारी रखाडो. ही आंदोलन हमें तीन चार पाच साल खिचलो आहे. आणि वो जर खिचे कोणे वचवचा जर दम तोड दिले तो जे बी के आजती साडेतीन हजार साल हमारो मांडो मुंडा है मलाह उडगो तो वो मलाह भी वटाडेर कोशिश देश माई चाल रही छ.
पण दम तोडन चालेवाळ छे ने कहा तो सेवा भाया को, सेवा भाया को म गोरुना केसुला नाही मोरायो, गोरो गोरवट राज लायो। ध्यानेम रखाडो गोरुना केसुला नाही गोरो गोरवट कतो ईमानदार लोकुरो राज, बेईमानेर फौजेरो राज कोनी को सेवा भाया ध्यानेम रखाडो। बाप दादा कचा घडी डगर गीतो पीढ़ी डगर जावचा आणि एक घडी कला सो घडीन माराच रे। कारण मार भाई बंद सगळा शेण गणगोतो मारी याडियो मारी भेनो जरा कच खायर छे ने साटा काटेन जारी हो तो सध्या साटा काटेन जाव मत। केरी पिसाई वटाली दे हो तो सध्या देर गरज छे ने। ही पूरो समाज आपणे शरीर सोबत सध्या जाहीर गरज छे। हे महाराष्ट्र माहेर साखर कारखाना बंद पाडेर ताकद, हे महाराष्ट्र माहेर मोठे मोठे शहर माहेर नाका कामगार नाका बंद करेर ताकद, कंपनी बंद करे ताकद ही गोरमाटी माय छा। आणि सरकारेर नाकेम जते ताणे हम दम लावा कोने वते ताणे हमें हिस्सो मळे वाळो छे रे। कारण मारी याडियो मारी भेनो हमारो जर हिस्सो हमें चाहतो वे ती देश पातळी पर आंदोलन उभो करणो लागिए। हम जर सर्वे किदे तो हम दस टक्का ये देश से भरावचा और भारतीय संविधान कचा पर्याप्त प्रतिनिधित्व दस टक्का हिस्सो देऊ लागत जितू ब्याळे लोकून आपले ना। आणि करण तमार हमार सर्वे कर रे कोने, हमारो सर्वे छेने आम केरी गरुडा गाय देवाळ छेने। आणि कोई मंत्री रे दो, आमदार रे दो, खासदार रे दो, देशरो प्रधानमंत्री रे दो, वो તમારો हमारो सेवक छ। ये देशरो घटनात्मक कायदो कचा। कारण मारी भेनो मार भाई बंद सगा क्षण करगो तो असे तरह ती घडी घडी एक जाग म्हणू लागे, होसेम रेन काम करणू लागे। जना जना आरक्षणेनो आव्हान આપણે તાણી પૂછીએ, ખબર આપણે તાણી પૂછીએ, वो टाइमे આપણે હોશે તે आणू લાગે। सौ पचास रुपया खर्च करे तयारी भी करणू लागे। कहा तो भाडोत्री मोर्चा निकल रहे कोणी महाराष्ट्र में मोर्चा स्वयंस्फूर्तपणे निकल रहे आणि सरकारेना वाट गोच कोणी आव हे गोरमाटी दम खायवाळ छे रे। कारण गोरमाटी बारे वो कहते थे एकदा जर गोरमाटी बिघडले तर मरायले तयार मारायले तयार। हमार दी झेंडा लेन हम निकल पडाचा। एक झेंडाचा धोडो ही शांततारो प्रतीक छ, दुसरो झेंडाचा ही रात्रो मर्या मारो ही रक्तरंजित क्रांतिरो प्रतीक छ। जते ताणी धोळे झेंडार मार्गे ती चाल्या वते ताणी आरक्षण दे दो, जते ताणी धोळे झेंडार आरक मार्गे आरक्षण दे दो, वो संवैधानिक मार्ग छ। जे दन हम रक्तरंजित क्रांती पुत्र जाया तो तमार कोई आमदार खासदार मंत्री भी घरेर बाहर निकले देवाळ छे रे। ये इशारा ये दुगोर पीठे परती दे रेचा। कारण मारे भेनो मार भाई बहन सगा सगा गणगोतो तम एक आचे तराती एक माथो बांध ताणी काम करियो अतरा आशा आणि विश्वास व्यक्त करतो ही एक लोक चळवळ आपण हाते लेचा एने लोक चळवळ करन ताणे काम करेल छ। આજે કીધું છું એરો કોઈ લીડર છે, એરો કોઈ સંગઠન छे, एर नेतृत्व समाज कररो छ, समाज ध्यान रखाडो, समाज नेतृत्व कररो छ. कारण मारी आडियो, मारी भेलो, मार भाई बंद सगळा सगळं गोतो शेवटी आजी केवाळो છું તમને ना बोलो सेवालाल महाराज की महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू की बिरसा मुंडा की अहिल्यादेवी होळकर की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की महानायक वसंतराव नाईक की नायक काशीनाथ की जय गोर, जय सेवालाल.
जय. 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 जय.
धन्यवाद भैया.